नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण बघा आज आपल्या चॅनलवरती पेपर पॅटर्न चालू आहे, ते कसं काय मिळतात ते दाखवते तुम्हाला. हे बघा, पूर्ण कटोरीची ऑर्डर आहे, 28 ते 38 साईज आहे. तुम्हाला जी ऑर्डर हवी आहे ते मिळू शकते, म्हणजे 28 ते 48 साईजपर्यंतची जी ऑर्डर तुम्हाला हवी आहे ते मिळू शकते. इथं आपण कटोरीचं आहे, ही जी आहे ते 28 ते 38 साईजची एका ताईंची ऑर्डर आहे. तर त्यामध्ये तुम्हाला काय काय मिळेल हे बघा. हा आपला पाठीमागचा भाग आहे, ही आपली साईड पट्टी आहे, ही बाही कटिंग आहे, ही क्रॉस पट्टी, ही कटोरी आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला काय काय मिळेल, त्याच्याबरोबर तुम्हाला बाही कटिंगचा चार्ट मिळेल, म्हणजे कुठल्या साईजला बाही रुंदी किती घ्यायची, बाही उंची आणि त्याला कॅप हाईट. त्याच्यानंतर आपल्याला इथं बघा कटोरी कशी वाढवायची तोही चार्ट मिळणार आहे आणि त्याच्यानंतर कटोरी ब्लाऊजचा चार्टही मिळणार आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला इथं सर्व अशा पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजची ऑर्डर घेऊ शकता. तर ह्यामध्ये तुम्हाला prince cut, four tucks, one tucks, boat neck सर्व जे पॅटर्न असतात ते तुम्हाला मिळून जातील. आणि तुम्हाला ऑर्डर करण्यासाठी काय करायचं आहे, जो स्क्रीनवरती नंबर आहे त्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे आणि तुम्हाला जी साईज पाहिजे ती सांगायचं आहे आणि त्याप्रमाणे मी तुम्हाला तुमच्या घरी घरबसल्या स्पीड पोस्टने ही ऑर्डर पोहोचवत असते. परफेक्ट फिटिंग आहे, एक वेळेस तुम्ही नक्की बघा. आपल्या चॅनलवरती ज्यांनी व्हिडिओ बघतात त्यांना माझी पद्धत माहिती आहे. ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतात, मापही आपली परफेक्ट आहे. त्यामुळं तुम्ही अशा पद्धतीचं कुठल्याही साईजचं आणि स्वतःसाठी काय काय जण काय करतात, स्वतःसाठी फक्त त्यांच्या एका साईजचं प्रत्येक prince cut, boat neck, four tucks असे ऑर्डर करतात. तर अशाच प्रकारचे पॅटर्न ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर आहे तो तुम्ही व्हॉट्सअपवरती संपर्क साधा. आणि ह्याची प्राईस बघा, 28 ते 38 साईजची प्राईस आहे 500 रुपये. फक्त 500 रुपयेमध्ये हा सेट मिळणार आहे तुम्हाला. तर एका ब्लाऊज जरी आपण तयार केला तरी आपले पॅटर्नचे पैसे फिटून जातात. त्यामुळे तुम्ही आणि परफेक्ट फिटिंग आहे, तुम्ही ह्याप्रमाणे कस्टमरचे ब्लाऊजही शिवू शकता. तर खूप छान असे पॅटर्न आहेत, एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.